नमस्कार मंडळी, आता वाजले आहे नऊ आणि माझं थोडंसं जेवण झालेलं आहे आणि पूजा वगैरे मी सकाळीच केलेली. बघा, पूजा मी सकाळी उठून केली होती पाच वाजता, दोन्ही पण, देवाची पण आणि गुरुचरित्र पारायणाची पण. आणि झाडू लोट वगैरे सगळं झालेलं आहे. माझं थोडंफार जेवण झालेलं आहे. राईस झालेला आहे, घेवड्याची भाजी, डाळ झालेली आहे आणि बाकीचं जेवण बनतंय. आता अजून एक भाजी बाकी आहे, पुरणपोळ्या बाकी आहेत, पुरण वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि नंतर पूजा करून घेईन. आता बराच टाईम आहे, तरी पण बोलता बोलता निघून जाईल, करता करता टाईम, कारण का क्लिनिंग वगैरे पण करायची आहे, किचन वगैरे साफ करायचं आहे. आणि मी आज उदयापन करणार आहे, तर मी दाखवेन नंतर परत. मी नैवेद्य तुम्हाला दाखवेन की मी कसं बनवलं आणि काय सगळं ठेवणार. ओके, पुन्हा भेटते.
हॅलो.
चल मग मी बसते आता.
बिझी.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अभय नमस्कार, माझं उ- उद्यापन झालं आणि आता पूजा वगैरे झाली आहे. सगळं नैवेद्य वगैरे दाखवून झालं, आरती पण झाली आहे. आणि आज माझं उद्यापनाचा सातवा दिवस, आज आठवा दिवस, आठव्या दिवशी करतात. आठव्या दिवस मस्तपैकी पार पडलं, छान पारायण झाले. आणि तुम्ही पण छान अशी पारायण करा, छान वाटतं. कशासाठी नाही, आपला आपलं मन, आपलं घर प्रसन्न राहण्यासाठी याच्यासाठी पारायण करा आणि खुश राहा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओबरोबर. आतासाठी बाय.